मतदान म्हणजे संताप व्यक्त करण्याची संधी, डॉक्टर निलेश मराठे यांचे मतदारांना सादर आवाहन. नमस्कार मंडळी, पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक निवडणुकीच्या रणधुमाळीत आज एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं आहे. डॉक्टर निलेश विनायक मराठे यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ आज पवित्र वातावरणात केला आणि मतदारांना एक थेट, स्पष्ट आणि भावनिक साद घातली. मतदान ही केवळ प्रक्रिया नाही, तर संताप व्यक्त करण्याची संधी आहे. डॉक्टर मराठे यांनी आज प्रचाराची सुरुवात श्री संत गजानन महाराज मंदिरात नारळ फोडून आणि प्रार्थना करून केली. कार्यकर्त्याच्या उपस्थितीत त्यांनी संस्थेप्रती आपली बांधिलकी स्पष्ट करत सभासदांशी थेट संवाद साधला. त्यांच्या मते ही निवडणूक ही केवळ एक संस्था निवडणूक नसून सामान्य सभासदांच्या आत्मसन्मानाची लढाई आहे. संस्थेच्या मूळ उद्दिष्टापासून भरकटलेल्या व्यवस्थेविरुद्ध आपण मतपेटीतून आवाज उठवायचा ही वेळ आहे. ते पुढे म्हणाले की संस्थेची मूळ सभासद ज्यांनी 51 रुपयाची शेअर घेऊन या संस्थेची उभारणी केली, आज त्याच मतदानाच्या हक्कापासून वंचित आहेत. ही केवळ व्यवस्थेची चूक नसून सभासदांच्या विश्वासावर गदा आणणारी एक गद्दारी आहे, असे ते ठामपणे म्हणाले. डॉक्टर मराठे यांनी स्पष्ट संदेश दिला, ही निवडणूक नुसती मते मिळवण्याची शर्यत नाही, ही सामान्य सभासदांची स्वाभिमानाची लढाई आहे. मी कोणत्याही गटाच्या, जातीचा समीकरणाचा भाग नाही. मी केवळ सत्यासाठी आणि पारदर्शक कारभारासाठी उभा आहे. त्यांनी भरती प्रक्रियेतील अपारदर्शकता, स्थानिक भूमिपुत्रांना डावलणं, गटबाजी आणि मतदारांची माहिती लपवून संस्थेचा ताबा घ्यायचं प्रकार याकडेही विशेष लक्ष वेधलं. त्यांनी मतदारांना एकच स्पष्ट आवाहन केले, मी डॉक्टर निलेश विनायक मराठे, अनुक्रमांक 8, चिन्ह छत्री, यावर एकच फुल्ली मारा. तुमचा विरोध, संताप आणि संस्थेवरील विश्वास व्यक्त करा. शेवटी ते भावनिक होऊन म्हणाले, मी कोणत्याही पदाच्या हव्यासापोटी ही निवडणूक लढवत नाही. ही जबाबदारी आहे. तुमच्या मताचा आवाज म्हणजे या संस्थेचा नवजीवनाचा प्रारंभ आहे. या सादरीकरणातून डॉक्टर मराठे यांनी केवळ एक उमेदवार नव्हे, त्या संस्थेची आत्मीयता असलेले कार्यकर्ता म्हणून आपली भूमिका ठामपणे मांडली. सध्या मतदारांमध्ये प्रचंड अस्वस्थ आहे, पण हेही नक्की आहे, जनतेचा संताप यंदा मतपेटीतून उमटणार आहे. जर तुम्हाला वाटतं की संस्थेचा कारभार पारदर्शक, न्याय आणि सभासद केंद्रित असावा, तर हेच वेळ आहे. मत द्या, बदल घडवा. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.